नमस्कार, माझं नाव प्रथमेश सुनिल जाधव. महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम त्रिवार अभिवादन. सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेसाठी माझ्या कवितेचं शीर्षक आहे दस्तक. जातीयतेनं भरलेलं तुझं मस्तक देऊन दस्तक आधी रिकामं कर. की जातीयतेनं भरलेलं तुझं मस्तक देऊन दस्तक आधी रिकामे कर. बघ पुन्हा नव्यानं पेरतो आहे मी बुद्ध, फुले, शाहू, शिवराय आणि आंबेडकर. बघ पुन्हा नव्यानं पेरतो आहे मी बुद्ध, फुले, शाहू, शिवराय आणि आंबेडकर. तुझ्यासाठी महापुरुष फक्त सोयी सवलती मिळवण्यापुरते गरजेचे आहेत. की तुझ्यासाठी महापुरुष फक्त सोयी सवलती मिळवण्यापुरते गरजेचे आहेत. इतर वेळी फुले माळ्यांचे, छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलितांचे तुझे तू वाटून घेतले आहेस. तुझ्यातल्या खऱ्या भारतीयाला फक्त एकदा जाग कर. की तुझ्यातल्या खऱ्या भारतीयाला फक्त एकदा जाग कर. बघ पुन्हा नव्यानं पेरतो आहे मी बुद्ध, फुले, शाहू आणि आंबेडकर. बघ पुन्हा नव्यानं पेरतो आहे मी बुद्ध, फुले, शाहू, शिवराय आणि आंबेडकर. कित्येक काळापासून चालत आलेल्या अविचारी रूढी परंपरा तू सोडल्या नाहीसच. की कित्येक काळापासून चालत आलेल्या अविचारी रूढी परंपरा तू सोडल्या नाहीसच. स्वतःला शिवाजी महाराजांचा मावळा म्हणतोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी म्हणतोस, पण त्यांच्या विचारांना कधी जागला नाहीसच. महापुरुषांच्या खऱ्या विचारांचा एक भारतीय म्हणून एकनिष्ठपणे स्वीकार कर. की महापुरुषांच्या खऱ्या विचारांचा एकनिष्ठपणे आधी एकदा स्वीकार कर. बघ पुन्हा नव्यानं पेरतो आहे मी बुद्ध, फुले, शाहू, शिवराय आणि आंबेडकर. बुद्ध, फुले, शाहू, शिवराय आणि आंबेडकर. समाज व्यवस्थेने तू इतका बरबटला आहेस की कुणावर अन्याय झाला की तू आधी त्याची जात पाहतोस. की समाज व्यवस्थेने तू इतका बरबटला आहेस की कुणावर अन्याय झाला की तू आधी त्याची जात पाहतोस आणि म्हणूनच अन्यायाविरुद्ध लढणे सोडून षंढासारखा उभ्याने तू अन्याय पाहत बसतोस. शेळीपरी जगण्यापेक्षा, शेळीपरी 100 वर्ष जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन लढणे पसंत कर. बघ पुन्हा नव्यानं पेरतो आहे मी बुद्ध, फुले, शाहू, शिवराय आणि आंबेडकर. बुद्ध, फुले, शाहू, शिवराय आणि आंबेडकर.
तू फक्त तुझ्या जातीचा उदो उदो करतोस याचं मला गैर वाटत नाही. की तू फक्त तुझ्या जातीचा उदो उदो करतोस याचं मला गैर वाटत नाही, परंतु इतरांच्या जातीला तू तुच्छ समजतोस, यामुळे हजारो वर्षाचं जातीपातीचं वैर अजूनही संपलेलं नाही. जाती धर्माच्या त्या कुबड्या घेऊन समाजात वावरणं बंद कर. जाती धर्माच्या कुबड्या घेऊन समाजात वावरणं आता तरी बंद कर. बघ पुन्हा नव्यानं पेरतो आहे मी बुद्ध, फुले, शाहू आणि आंबेडकर. बघ पुन्हा नव्यानं पेरतो आहे मी बुद्ध, फुले, शाहू, शिवराय आणि आंबेडकर. तुझी आई बहीण फुले दाम्पत्यांमुळे शिकली हे विसरू नकोस. आरक्षणाची सारी गणितं तुला राजर्षी शाहूमुळे कळाली हे विसरू नकोस. तुला स्वराज्याची पूर्ण स्वप्न पाहण्याची संधी छत्रपती शिवाजी महाराजांमुळे कळाली हे विसरू नकोस. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अण्णाभाऊ साठेंमुळे उभी राहिली हे विसरू नकोस. बहुजनांची पोरं कर्मवीरांमुळे शिकली हे विसरू नकोस. स्पृश्य अस्पृश्य निर्मूलन, कलागुणांना वाव संत बसवेश्वरांमुळे मिळाला हे विसरू नकोस. मानवतेची खरी शिकवण तथागत भगवान गौतम बुद्धांमुळे समजली हे विसरू नकोस. आणि अखेर विचार स्वातंत्र्याची, परखड मत मांडण्याची, इथं येऊन बोलण्याची संधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात आपल्याला मिळाली हे विसरू नकोस. आणि म्हणून जाती धर्माच्या चौकटीतून बाहेर येऊन इथल्या समाजातल्या, इथल्या भारतातल्या प्रत्येक महापुरुषांचा एकदा भारतीय म्हणून स्वीकार कर. बघ पुन्हा नव्यानं पेरतो आहे मी बुद्ध, फुले, शाहू, शिवराय आणि आंबेडकर. बघ पुन्हा नव्यानं पेरतो आहे मी बुद्ध, फुले, शाहू, शिवराय आणि आंबेडकर, शिवराय आणि आंबेडकर. धन्यवाद.